जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही ह्याच्या अगोदरचा माझा व्हिडिओ पाहिला असेल, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या देवीचं आपण पारंपरिक पद्धतीने आगमन कसं होतं तो व्हिडिओ पाहिला. तर या व्हिडिओमध्ये आपण त्याच देवीचं आता दर्शन घ्यायला चाललो आहे. तर आता मी आहे ठाण्यामध्ये आणि आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे 6:45, म्हणजे आता गर्दी तर भेटेल आपल्याला, तुम्हाला समजेल पुढे व्हिडिओमध्ये की किती गर्दी होती आणि कसं काय आपलं दर्शन झालं ते तुम्हाला पुढे कळेलच. तर यंदा यावर्षी त्यांनी तिकडे हिमाचल प्रदेशातील जटारी भगवान शंकर यांचं मंदिर बनवलं आहे. हिमाचल प्रदेशात त्यांचं मंदिर 111 फूट आहे, तर इथे त्यांनी 118 फूट उंचीचं असं मंदिर म्हणजेच मखर देखावा बनवलेला आहे. खूप छान आहे. आणि गेल्या वर्षी त्यांनी प्रभू श्रीराम यांची अयोध्या बनवलेली, तर आता यावर्षी ते हिमाचल प्रदेशातील जटारी भगवान शंकर महादेव यांचं मंदिर बनवलं आहे, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि तिकडे महत्त्वाचं असतं की तिथे 9 दिवस 10 दिवस जत्रा भरलेली असते, ती पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आता माझ्यासोबत असणार आहे आमचा कुकू आणि प्रज्ञा. आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे 6:45, आपल्याला गर्दी मिळते का ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि जर का तुम्हाला तिकडे दर्शनाला यायचं असेल ठाण्याला टेंभी नाक्याला धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या देवीचं दर्शन जर घ्यायचं असेल तर ठाणा स्टेशनपासून अगदी 10 ते 15 मिनटं चालतच म्हणजे वॉकिंग डिस्टन्सवरच आहे, तुम्ही नक्की येऊ शकता. आता आपण जाऊ, देवीचं दर्शन घेऊया. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आम्ही आता इथून निघतोय बाईकने, इथून आम्ही पोचू आता हार्डली 10 ते 15 मिनिटातच पोचू, जवळ आहे इथून आम्हाला बाईकने. आता डायरेक्ट भेटू आपण अंबे मातेच्या मंडपात, tembi naka, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या देवीजवळ. अंबे माते की जय. तर मंडळी आम्ही आता जस्ट पोचलो आहे. बघा वरती बोर्ड लिहिला आहे, सर्व देवी भक्तांचे हार्दिक स्वागत, जय अंबे मा सार्वजनिक धर्मदाय विश्वस्त संस्था tembi naka ठाणे. तर इथे एंट्रीला तुम्हाला हे असे स्टॉल्स वगैरे बघायला मिळतात. इथे खूप मोठी जत्रा भरते, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. हे बघा बॅग्स वगैरे, टॅटू पण काढून मिळतो, फिक्स रेट 40 रुपये. हे बघा आता आपण हे नंतर बघणारच आहोत, तर आता आपण प्रथम जाऊन देवीचं दर्शन घेऊया. प्रज्ञा आणि कुकू पुढे चालतोय. हे बघा, चलो. हे बघा इथे गौतम बुद्धांच्या मूर्त्या, शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. इथे असे लेडीजचे ड्रेस पण आहेत. हे बघा आंबाडा आंबाडा.
कप्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. इथे छोट्यांना बघा डफली, ढोल आणि हे बघा मास्क. चल पहिलं आपण देवीचं दर्शन घेऊया. कुकू काय पाहिजे? हा येताना घेऊ आपण. चल पहिलं देवबाप्पाला नमस्कार करून येऊ आपण. चल पहिलं देवबाप्पाला नमस्कार करू, मग नंतर घेऊ. हे बघा लाइटिंग एक नंबर वाटते बघा. आणि ते बघा तिकडे त्या साईडला ऑरेंज ऑरेंज लाईन दिसते ना, देवी तिकडे बसते. हे बघा इथे रांगोळी वगैरे सगळे स्टॉल बघायला मिळतात. आणि इथून अशी देवीसाठी लाईन लागते. तर आता काय एवढी काय गर्दी नाही आहे. आपण जाऊया पुढे. प्रज्ञा कुठे गेली? मी शोधतो. ही बघा ही लाईनमध्ये येऊन उभी राहिली. हायच ना, ठीक आहे. तोपर्यंत आपण बाहेरून मंदिर बघून घेऊया. आता गर्दी कमी आहे म्हणून, नाहीतर फार इथून लाईन चालू होते ते बाहेर त्या गेटपर्यंत जाते. आपण आता मंदिर बघून घेऊया. बघा जटोली, जटोली, सॉरी मी जटारी बोललो मगाशी. जटोली शिव मंदिर, हिमाचल प्रदेश. आपण लांबून बघूया. इथून असं देवीचं दर्शन होतं बाहेरून, मुखदर्शन. आता हे बघा प्रज्ञा तिकडे उभी यायला ना आली. इथे आपण देवीचं दर्शन वगैरे घेऊन आलो ना, तर लहान मुलांसाठी पाळणे वगैरे इकडे आहेत. आपण जाऊ आता थोड्या वेळाने अंबे मातेचं आपण दर्शन घेऊया आता. हे बघा जटोली शिवमंदिर, हिमाचल प्रदेश. आता हे 119 फूट बनवलंय आणि तिकडे आहे ते 111 फूट आहे. सेम प्रतिकृती आहे, जवळून दाखवतो तुम्हाला. चला अंबे माता. इथे ओटी वगैरे मिळते, सगळं ओटीचं साहित्य देवीसाठी. चला बघा आपण आता ओटी घेतली. किती रुपये ओटी आहे मला? 80 रुपये. चला प्रज्ञा पुढे गेली.
अंबाबाई शिवनेरी नेली, पोटी मागितला हिरा, अंबाबाईला पोटी मागितला हिरा. जगदंबा माझी पाहुणी आली घरा, पाहुणी आली, पाहुणी आली घरा.
हे बघा, इथून आता वरती देवीच्या पायाजवळ आपण डोकं ठेवू शकतो आणि जर ओटी आणली असेल तर ओटी इथे खाली भरायची. हे बघा, ओटी इथे खाली भरायची, मग पाया पडायला नमस्कार करायला वरती जायचं. इथे भरायची आणि तिथून असं वरती.
अरे तुझ्या दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या दर्शन राजा राजा फिरत जत्रेत, कोल्हापूरचा राजा राजा फिरत जत्रेत, हे फिरत जत्रेत फुलं फिरत हे फिरत जत्रेत फुलं पडती पदरात, आई गंगे माते तुझा सोन्याचा तुला तुझा दर्शनाला
तर मंडळी, आपण आता जस्ट दर्शन घेऊन बाहेर आलो. आता आपण या साईडला जाऊया. इथे छोटासा पाळणा आणि दिसतंय, कुकूला आता त्याच्यात बसवूया. हे बघा, प्रज्ञा आणि कुकू पुढे चालते. तर मंडळी, आता देवीचा दुसरा दिवस आहे ना, त्यामुळे एवढी काही गर्दी नव्हती. आमचं लाईनीत 5 मिनिटं पण नाही आम्ही लाईनीत उभे असेल, पण छान दर्शन झालं. आणि देवीच्या पायाजवळ तुम्ही जाता, देवीच्या पायाजवळ म्हणजे 1 फूट अंतर राहतं आपल्यामध्ये, देवीमध्ये आणि आपल्यामध्ये, पण एवढ्या जवळून देवी दिसते ना, खरंच खूप छान दिसते आणि डेकोरेशन पण खूप छान बनवलंय. तर तुम्ही नक्की या दर्शनाचा आनंद घ्या. आता आपण इकडची जत्रा फिरूया, है ना कुकू? पाण्यात बसायचं? चला आता याला आपण पाण्यात बसूया आणि खायचे काय काय स्टॉल आहेत ते आपण बघून घेऊया. तर हे बघा, इथे यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे पापड, लोणचे, मसाले वगैरे आहेत. बघा ना, हे तुम्ही पाहू शकता, यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे आणि मसाले आहेत, पापड आहेत.
मसाले आहेत, पापड आहेत.
नाव काय तुमचं?
लक्ष्मी आनंद कमाई.
ओके, तुमच्याकडे काय काय आहेत मसाले वगैरे?
मसाले मालवणी मसाला, आगरी मसाला, मच्छी मसाला, संडे स्पेशल मसाला. परत पापडामध्ये 17-18 व्हरायटीज आहेत.
पापडामध्ये 7-8, अरे वा.
नाचणी, पोहा, पालक, टोमॅटो, मेथी, कोथिंबीर, मका.
ओके, आणि तुम्ही आता देवी आहे म्हणून 9 दिवस इथे स्टॉल लागलाय आणि ओके, इथेच असतो ना.
हा 9 दिवस असतो. मला 15-20 वर्ष झाली इथेच असतो.
आता मंडळी ते बघा, आता हा आपला देवीचा मंडप आहे आणि मंडपातून तुम्ही बाहेर पडलात ना तर राईट साईडला इथेच या काकींचा स्टॉल आहे. तर तुम्हाला इथे वेगवेगळ्या 15 प्रकारचे गृहिणी पापड म्हणून तुमच्या ब्रँडचं नाव आहे.
गृहिणी पापड म्हणून. हो.
ओके, आणि हे बघा इथे यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे मसाले आहेत.
आंबा, लिंबू, मिरची, करवंद, सगळ्या प्रकारचे लोणचे.
ओके, सगळ्या प्रकारचे लोणचे आहेत. Okay, thank you.
Okay. हा.
बघा इथे लहान पोरांचे स्टॅपलर्स आहेत. मैत्री पास्ता बिस्ता पण आहे. चेजी फ्रांची तंदुरी सॉल्टेड. हे छोट्या पोरांच्या पाळणे आहेत. ह्याच्यात कुकू बसेल काय? हा कुकू I hello, आ पकड पकड. बघा आता याला विमानात बसवणार 50 रुपये. कोणती पण राईड घ्या, हा पण झोकाळा 50 रुपये. परत तिथे पण असंच सेम आहे 50 रुपये. छान इथे अरेंजमेंट आहे आणि आता गर्दी नाही म्हणून एवढं खाली खाली दिसतंय. तर दर्शनाला आलात तर उद्या परवामध्येच या, नंतर 4-5 दिवसांनी खूप गर्दी होईल. तर लवकर येऊन देवीचं दर्शन घ्या. मस्त दर्शन होत आहे आणि काही गर्दी नाही आहे. आणि देवीचं रूप पाहिल्यावरती मन एवढं प्रसन्न होतं ना, खूप बरं वाटतं, शांती मिळते, शांती. तर नक्की या, दर्शन घ्या. आता इथे बाकी फूड स्टॉल पण आहेत, ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघूया. हे बघा इथे खायचे स्टॉल. उलटा वडापाव 25 रुपये, व्हेज चीज मायो पिझ्झा 80 रुपये. इथे पिझ्झा वगैरे, पाणीपुरी, वेफर्स. हे बघा लहान पोरांचे. बघा डमरू डमरू कुकू डमरू. हा पहिले जम्पिंग जम्पिंग करूया ना. सरबत बिरबत पण आहेत. तर हे बघा इथे मोजिटो काला खट्टा, कच्ची कैरी, ब्ल्यू लेमन सोडा. कसं आहे रे? 50. ठीक आहे, येतो थोड्या वेळाने, येतो प्यायला, खातो मग येतो. हा ओके. जम्पिंग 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 50 रुपये. हे सुद्धा 50 रुपये. मंडळी ते बघा आपण आता समोर दिघे साहेबांच्या देवीचं आपण दर्शन घेतलं, ठाण्याची दुर्गा दुर्गेश्वरी. आणि तिची मोठी जत्रा आहे बघा इथे भरते, छत्रपती शिवाजी महाराज मैदान, श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान. हे बघा आता आपण आत जाऊन बघूया. इथे मोठमोठे पाळणे वगैरे आहेत, आकाश पाळणा. ते बघा समोरच चक्र बघा किती मोठं आहे. इथे बघा कुल्फी, बलून शूट छोटेवाले. हे बघा ग्लासनी बॉल पाडायचे बॅट भेटणार. हो मोबाईल ग्लास 50 रुपये. हे बघा हे चक्र थांबलंय.
तो मोठा आकाश पाळणा, बापरे. हा दुसरा दिवस आहे ना, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा गर्दी कमी आहे. उद्याचा दिवस पण गर्दी कमी असेल, त्यानंतर इथे आपल्याला चालायला जागा नसते, एवढी गर्दी असते. हे बघा आता हे असं उडतंय. आता ट्रेन चालू आहे तिकडे मोठी. हे बघा चक्र चालू आहे. हे बघा ते हळूहळू वरती जात आहे, गोल गोल फिरत.
मसाला पान, मसाला पानी,
आकाश पाळणा थांबला. हे बघा किती स्पीड मध्ये फिरतोय.
वाला पान, जलने वाला पान, मसाला पान, मसाला पान,
किती रुपये? 100 रुपये. ह्याची एंट्री फी 100 रुपये. आणि आपण आकाश पाळणा विचारूया. आणि बघा ड्रॅगन बोट, ड्रॅगन बोटचं पण विचारूया. किती रुपये ड्रॅगन बोट? 100. ड्रॅगन बोट 100 रुपये. आकाश पाळणा चालू झालाय बघा. किती रुपये? 120 रुपये. हे बघा 120 रुपये, 120, 120. खतरनाक उंच आहे, बसल्यावर अख्खा ठाणा दिसत असेल. हे बघा आता खाली आलं हळूहळू. प्रज्ञा ती बघा तिकडे उभी आहे. आता तिला मी सांगितलं लांब उभी राहा. आता बलून आहे ना आमच्याकडे, त्यामुळे लगेच कळतं कुठे उभी आहे ते.
कुल्फी पानी.
ते बघा समोर
या इकडे, या इकडे, मसाला पान, मसाला पान, मसाला पानी, फायर पान, जलने वाला पान, आग वाला पान, जलने वाला पान, मसाला पान, मसाला पान, मीठा पान, मीठा पान, मीठा मसाला पान, मीठा मसाला पान, मीठा मसाला पान, बनारसी मसाला पान है, पूना मसाला पान है, कोलकाता स्पेशल मसाला पान है, फायर मसाला पान है, चॉकलेट मसाला पान है, मलाई कुल्फी पान है.
मसाला पान, वेगवेगळ्या प्रकारचे मसाला पान आहेत बघा. हे बघा, ये भी क्या पान है? क्या क्या कौन सा है? चॉकलेट पान आहे. किती रुपये? 30 रुपये. आणि हे वालं मलाई कुल्फी, ते किती? 30 रुपये. आणि हे वालं, हे आपलं नॉर्मल,
या इकडे, या इकडे, मसाला पान, मसाला पान, मसाला पान है, फायर पान, जलने वाला पान, आग वाला पान, जलने वाला पान, मसाला पान, मसाला पान, मीठा पान, मीठा पान, मीठा मसाला पान, मीठा मसाला पान, मीठा मसाला पान, बनारसी मसाला पान है, पूना मसाला पान.
हे 30 रुपये. कोणता? मखाई पान 30 रुपये. और ये अपना नॉर्मल 30 रुपये. पुन्हा मसाला बघ त्या आईला येडे काय तेवढे वरती जाते बघ. ओ.